नमस्कार मित्रांनो, आणि आपण थांबलेलो आहे वैजापूर हायवे रोडला. वैजापूरच्या पुढं आता औरंगाबाद जवळ आलेलं आहे आपल्याला आणि मी थांबलेलो आहे इथं जेवणासाठी. तर या ठिकाणी बघा, एक सुंदर असं हॉटेल आम्हाला दिसलं. ते ट्रेंडिंगला खूप आहे आता की बकराचा बरेचसे असे हॉटेल झालेले आहेत, बकराचं मटण आणि ते थाळी. तर या ठिकाणी आम्ही जेवणार आहे. त्यांना माहीत नाही आपण ब्लॉग बनवतो काय, आपण गपचूप गपचूप ब्लॉग बनवत आहे. तर आपली गाडी इथं थांबलेली आहे. तर या ठिकाणी आपण थांबवलेली गाडी आणि समोर बघत आहात तुम्ही, हे बघा, हे हॉटेल. या ठिकाणी चालू आहे मटण थाळीची तयारी. अजून तयार नाही झालेलं आहे, पण आपण गपचूप गपचूप ब्लॉग बनवत आहे. दादा, किती वेळ लागणार आहे बनायला? किती वेळ लागतो? पण किती वेळ लागणार आहे? अच्छा. तर मित्रांनो, या ठिकाणी थोडा वेळ लागणार आहे. आपण थोडासा वेळ देणार आहे, कारण आपल्याला जायचं आहे लांब, पण आपण थोडं आपल्या वेळेनुसार जाणार आहे. मित्रांनो, चला आतमध्ये जाऊया हॉटेलमध्ये. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे बघा ह्या हॉटेलवरती आणि या ठिकाणी बघा चालू झालेले आहे त्यांचं भाजी बनवण्याचं काम. याच्यामध्ये आहे मित्रांनो दोन बोकड्याचं मटण. तर यशराज हॉटेल आहे, हे हॉटेल आहे वैजापूरमध्ये औरंगाबाद रोडला, आपल्या संभाजीनगर रोडला आपण. आणि हे आहे हॉटेलचे मालक आर्यन प्रेम बसले या ठिकाणी. आणि आपण आता ज्या मावशी, मावशी, आम्ही तुमचा व्हिडिओ बघून आलेलो आहे या ठिकाणी. तर किती भाकरी बनवावं लागतं तुम्हाला?
आम्हाला भाकरी बनावं लागेल 100-150.
100-150 बनावं लागतात हो का? आणि तुमच्या हॉटेलची खूप चर्चा झालेली आहे, त्याच्यामुळं आम्ही आलो होतो. आम्ही एक यूट्यूबर आहे आणि इथून चाललो होतो आम्ही आता नागपूरला. तर म्हटलं थोडंसं तुमच्या हॉटेलच्या जेवणाचा स्वाद घ्यावा. तर धन्यवाद आपलं. देवश्रीला लिंबू चारत आहे अरे प्रेम. ते तोंड बघा ते, सुंदर तोंड गेला. आर्यन पण देतोय. अरे अरे अरे.